आपल्या भारतातील नव्वद टक्के लोकांची सकाळ ही चहाने होते, पण चहामध्ये साखर असल्यामुळे वेगवेगळे आजार जडतात. म्हणून त्याच्यावर पर्याय म्हणून आज आपण गुळाचा चहा बनवणार आहोत. आजच्या रेसिपीमध्ये अशी एक वेगळी ट्रिक पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मैत्रिणींनो, Sachi's Mom Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य पाहूया. एक कप दूध घेतलेलं आहे गरम करून. या कपामध्ये दोन कप चहा होतील आपले. हे सेंद्रिय गूळ घेतलेलं आहे दोन चमचे. हे थोडंसं अद्रक खिसून घेतलेलं आहे अर्धा चमचा. दोन इलायच्या थोड्याशा अशा टेचून घेतलेल्या आहेत. दीड चमचा चहा पावडर घेतलेली आहे. ज्या पातेलीमध्ये आपण चहा करणार आहोत त्या पातेलीमध्ये आता आपण दूध टाकूया. आता आपण गॅस चालू करूया. घेतलेली चहा पावडर, आलं, दोन हि हिरव्या विलायच्या. आता हे चांगले आपण उकळून घेणार आहोत. आता आपण सगळे जिन्नस मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही गवती चहाही वापरू शकता. आपल्या चहाला चांगला दाटपणा येईपर्यंत, आपली चहा पावडर शिजेपर्यंत चांगला आपण उकळून घेणार आहोत. सुगंधही खूप छान सुटलेला आहे. किती छान दाट दिसतोय चहा बघा तुम्ही. फक्त मी दुधाचा चहा बनवत आहे. असा छान उकळून घ्यायचा आहे चहा आपला. आपला चहा छान उकळलेला आहे. आता आपण या स्टेजला आपण गॅस बंद करणार आहोत.
आता आपण बारीक करून घेतलेला गूळ टाकू. सर्व जिन्नस उकळून घेतल्यानंतर गॅस बंद करून चहा थोडा स्थिर होऊ द्यायचा आहे. गूळ टाकायची घाई करायची नाहीये. चहा स्थिर झाल्यानंतरच गूळ टाकून चहा थोडा उकळून घ्यायचा आहे. ह्या ट्रिकमुळे चहा फाटणार नाही. गूळ टाकल्यानंतर मी गॅस एकदम स्लो ठेवलेला आहे आणि आता आपल्या चहाला उकळीही छान येत आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि आपला चहा अजिबात न फुटलेला चहा झालेला आहे. हे पहा, आता आपण गॅस बंद करणार आहोत. आता आपला चहा तयार आहे. आपला गुळाचा न फुटणारा फक्कड चहा तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त राहा. धन्यवाद.